Hello everyone, welcome back to my channel, that is Chemistry Tricks. बघा, स्टडी कसा करायचा ॲक्च्युली तुमचं पाहायला गेलं तर वीस फेब्रुवारी वीस फेब्रुवारीला तुमचा केमिस्ट्रीचा पेपर आहे, जो की गुरुवारी आहे. फिजिक्सचा पेपर ऑलरेडी संपलेला आहे तुमचा. तर प्रिपरेशन कसं करायचं आहे, कशा टाईपचं स्टडी करायचं आहे, याच्याशी रिलेटेड एक मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता मोस्ट इम्पॉर्टंट की हा पेपर कसा सॉल्व्ह करायचा आहे, हा पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्याच्याशी रिलेटेड मी आज तुम्हाला काय करणार आहे, थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. तर पेपर सोडवताना काय करायचं आहे, तर तुम्ही पेपर पहिल्यांदा पहिल्यांदा कुठले प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघा. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, तर तुम्हाला सेक्शन्स दिले आहेत, section A, section B, section C आणि सेक्शन डी असे सेक्शन दिलेले असतात चार. तर त्यापैकी पेपर सॉल्व्ह करताना बघा, अगोदर कसं सॉल्व्ह करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते की जे सेक्शन आहेत चार सेक्शन, त्यातला पहिला सेक्शन एम सी क्यूज आणि शॉर्ट आन्सर टाईपचा क्वेश्चन आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर सेक्शन बी, सेक्शन सी आणि सेक्शन डी यापैकी तुम्हाला कुठला परफेक्टली जमतोय तो फर्स्ट तुम्ही काय करायचा आहे, क्वेश्चन सॉल्व्ह करायला घ्यायचा आहे. सेक्शन बी असू द्या, सेक्शन सी असू द्या किंवा सेक्शन डी असू द्या. बघा, एक मोस्ट इम्पॉर्टंट सेंटेन्स लक्षात ठेवा, first impression is a last impression. म्हणजे काय की जर एक्झामिनर तुमचा पेपर चेक करायला घेत असेल तर तो पहिलं पेज उलटल्यानंतर जर तुमचा पेपर एकदम परफेक्ट लिहिला असेल, पहिलं पेज जर तुमचं व्यवस्थित लिहिलं असेल, छानपैकी लाईनिंग मारलेलं आहे दोन्ही साईडला, कुठला क्वेश्चन संपलेला आहे त्याच्यानंतर खाली दोन लाईननी पेन्सिलने लाय अंडरलाईन्स केलेले आहेत, महत्त्वाचा मुद्दा असेल त्याला जर तुम्ही परफेक्टली अंडरलाईन केलं असेल, डेफिनेशन असेल तर तुम्ही कशाची डेफिनेशन लिहिताय त्याच्या खाली छानपैकी अंडरलाईन केलेलं असेल आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही ते डेफिनेशन लिहायला घेतली असेल, किती छान वाटेल ना पेपर सॉल्व्ह करताना किंवा एक्झामिनरला पण बघताना. एखादी केमिकल रिॲक्शन लिहिली असेल तर त्याच्या खाली तुमचं परफेक्टली आयुपॅक नॉमेनक्लेचर सिस्टीम असेल, त्यानंतर रिॲक्टंटचं असेल, प्रोडक्टचं असेल, perfectly I U P A C nomenclature system as lit at least common name nomenclature system लिहिलं असेल आणि तीच रिॲक्शन व्यवस्थित एक्सप्लेन करून खालच्या लाईनीमध्ये लिहिली असेल, एक्झामिनरला का वाटणार नाही की तुम्हाला मार्क्स द्यावेत म्हणून, बरोबर आहे ना? म्हणजे एक्झामिनरची मेंटॅलिटी त्यावेळेस काय असते हे आपण कोणीही सांगू शकत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, तर जो तुम्हाला परफेक्ट सेक्शन जमत असेल तो पहिल्यांदा काय करायचा आहे, लिहायला घ्यायचा आहे. हे महत्त्वाचा मुद्दा, ठीक आहे. मुद्दा क्रमांक दोन काय करायचंय बघा, जे फर्स्ट सेक्शन येतो, पहिला सेक्शन ए, तर त्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, टेन मार्क्सचे एमसीक्यूज आहेत, पासिंग तिथंच होतं आहे ॲक्च्युली. तुम्ही टेन मार्क्सपैकी तुम्हाला एट मार्क्स तुमचे कुठेही जात नाहीत, ठीक आहे, हे मी लिहून देते. तर हे जे आहेत हे एमसीक्यूज तुम्ही सॉल्व्ह करायचे. परफेक्टली लिहिताना काय करायचं आहे, फुल फॉर्ममध्ये एमसीक्यूज लिहायचं आहे. तुम्ही फक्त त्याचा आन्सर बिलकुल लिहायचं नाहीये, पूर्ण एमसीक्यूज कंप्लीट करायचं आहे. त्यामध्ये क्वेश्चन नंबर सेकंड जो येतो तो short answer type of question आहे, एट मार्क्सचा क्वेश्चन आहे, त्याला कुठलाही ऑप्शन नाही आहे. इथेही चुका करायच्या नाहीत या क्वेश्चनला सुद्धा. क्वेश्चन नंबर टूला काय करायचं, त्यामधले जे परफेक्ट जमतायत क्वेश्चन्स ना तेच पहिल्यांदा लिहायला घ्यायचे, जे परफेक्ट जमत नाही ते बॅक साईडला ठेवायचे. ओके, नेक्स्ट वन थर्ड क्वेश्चन जो येतो म्हणजेच सेक्शन बी आपला येतो तो काय आहे की एनी एट सॉल्व करायचे ट्वेल्व क्वेश्चन्स तुम्हाला दिलेत बारा क्वेश्चन्स दिलेत एट सॉल्व करायचे कंपल्सरी त्यातले एट सिक्स्टीन मार्क्सचा तो क्वेश्चन असतो इथेही तेच करायचं आहे ज्या रिॲक्शन्स असतात ह्या मोस्ट ऑफ वन वन मार्क्सला येतात दोन तीन एम सी क्यूज तर कंप सॉरी न्यूमेरिकल्स कंपल्सरी असणारच आहेत जरी तुम्हाला फोर मार्क्स फोर क्वेश्चन जरी ऑप्शन्समध्ये असतील आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपल्याला जमतच नाही आहे अजूनही सॉल्व्ह करण्यासाठी तर त्याच्यासाठी काय करायचं आहे जे न्यूमेरिकल्स दिलेत ॲटलिस्ट त्याचं गिवन तर लिहून काढा रे गिवन फार महत्त्वाचं आहे गिवन लिहून काढा त्याच्यानंतर जर फॉर्म्युला येत असेल तर वेल अँड गुड कॅल्क्युलेशन येत असेल तर व्हेरी गुड आणि विथ न्यूमेरिकल परफेक्ट असेल विथ आन्सर तर व्हेरी व्हेरी गुड बरोबर आहे ना तर अं, जे न्यूमेरिकल आहे त्याला बिलकुल सोडायचं नाही आहे प्रत्येक न्यूमेरिकल्सचं काय करायचं तुम्हाला गिवन लिहून काढायचं आहे कुठल्या पॅटर्नमध्ये लिहायचं हे पण सांगते गिवन लिहायचं आहे फॉर्म्युला लिहायचं आहे त्याच्यानंतर to find out or to calculate हे तीन महत्त्वाचे पॉईंट्स जे आहेत ते तिथे आलेच पाहिजेत ते लिहायचेच आहेत गिवन लिहा त्याच्या खाली कुठले कुठले दिलेले पॉईंट ते लिहा त्याच्यानंतर टू कॅल्क्युलेट किंवा टू फाइंड आउट काय करायचं आहे तुम्हाला कॅल्क्युलेट ते लिहून घ्या त्याच्या खाली काय करायचं आहे बघा की अं, अं, कसं करायचं आहे म्हणजे फॉर्म्युला लिहिला फॉर्म्युला लिहा आणि त्याच्यानंतर त्याचं कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन लिहा आणि नंतर स्टार्ट करा कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेट करण्यासाठी ठीक आहे नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट ज्यावेळेस तुम्ही त्याचा आन्सर काढत असाल तर त्याचं युनिट लिहायला विसरू नका युनिट आन्सर विथ युनिटलाच मार्क असतात हे विसरायचं नाही आहे हा महत्त्वाचा पॉईंट आहे आन्सर विथ युनिटलाच मार्क असतात ठीक आहे कॅल्क्युलेशन सुद्धा महत्त्वाचे आहेत रफ कॅल्क्युलेशन तिथं दिसलं पाहिजे राईट साईडला ते सुद्धा लाईन मारून काय करायचं आहे लिहायचं आहे भले चुकीचं असू द्या पण ते परफेक्ट लिहा म्हणजे काय करा व्यवस्थित लिहा ज्यावेळेस तुम्ही एखादा मुद्दा लिहिताना अं, जर कुठला पॉईंट चुकलं असेल तर तुम्हाला एक घाणेरडी सवय असते खटखट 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 खट नाही असं खोडायचं बिलकुल नाही एक लाईन मारा कळतंय ना एक्झामिनर वाचत असतो तुमचा पेपर मग तो वाचत असताना दिसतंय बाबा त्याच्यावर खा एक लाईन मारलेली म्हणजेच ते चुकलेलं आहे किती सिम्पल पॉईंट येतो असं खडखड खडखड खोडाखोड करायची नाही व्यवस्थित एका लाईनमध्येच खाडाखोड करायची आहे ठीक आहे पेपर दिसताना परफेक्टच दिसला पाहिजे दोन्ही साईडला लाईनिंग मारलंच पाहिजे पेपरच्या ठीक आहे आता सेक्शन सीमध्ये जर गेलात तुम्ही तर तिथे सुद्धा एट मार्क्स तुम्हाला सॉरी एट क्वेश्चन सॉल्व्ह करायचे तिथेही ट्वेल्व क्वेश्चन्स दिलेले आहेत पण सेक्शन सीमध्ये जो दिलेला आहे तो वन क्वेश्चन थ्री मार्क्ससाठी मग आता इथं काय येऊ शकतं तर तिथे न्यूमेरिकल थ्री मार्क्स असू शकतो अदरवाईज काय असू शकतात एखादी रिॲक्शन पण ती रिॲक्शन तीन डिफरंट टाईप्समध्ये रिॲक्शन दिली असणार आहे गॅटरमन गोच असेल कोच रिॲक्शन असेल sand which one is that Fittig reaction दिली दिलेली असेल कदाचित कॅनिझरो रिॲक्शन असेल तर ते मे बी टू मार्क्ससाठी दिली असेल म्हणजे ज्या मोठ्या रिॲक्शन्स असतात ह्या टू मार्क्ससाठी असतात छोटी रिॲक्शन असेल तर ती कंपल्सरी वन मार्क्ससाठी असते इथेही रूल तोच फॉलो करायचा आहे reaction with IUPAC names and one type of one sentence of that particular reaction सोडायचं नाही ठीक आहे. <clears throat> सेक्शन डी मध्ये जर गेला तुम्ही तर सेक्शन डी मध्ये काय दिलेले आहेत तुम्हाला, तर फाईव्ह क्वेश्चन्स दिलेले असतात, त्यातले तुम्हाला अटेम्प्ट थ्री करायचे आहेत, एक क्वेश्चन फोर मार्क्ससाठी. असं बिलकुल होत नाही की अख्खाच्या अख्खा एक क्वेश्चन फोर मार्कला असतो, नाही, त्याच्यामध्ये सब क्वेश्चन्स येतात. ओके, त्याच्यामध्ये मे बी टू क्वेश्चन्स दिले असतील, maybe three plus one question किंवा टू प्लस तीन डेफिनेशन्स, तीन रिॲक्शन्स असतील, एक छोटंसं वेगळ्या टाईपचं क्वेश्चन असेल वन लाईनमधला, अशा टाईपमध्ये पण काय केलेले असतात तर क्वेश्चन्स दिलेले असतात. तिथेही क्वेश्चन सॉल्व्ह करताना बेस्ट ऑफ थ्री घ्यायचे आहेत, सगळीकडेच बेस्ट ऑफ क्वेश्चन्स घ्यायचे आहेत हे विसरायचं नाहीये. तोच पहिल्यांदा व्यवस्थित सॉल्व्ह करा, जे जमत नाही ते बॅक साईडला ठेवा. एमसीक्यूज तुमचे कुठेही जात नाहीत, असं कुठलाच एक्झामिनर म्हणत नाही की तुम्हाला क्वेश्चन सेक्शन एच पहिल्यांदा घ्यायचा आहे, अजिबात नसतो. सेक्शन ए तुम्ही लास्टला घेतला तरी त्या एमसीक्यूचे तुम्हाला मार्क्स मिळणारच आहेत, हे विसरायचं नाही. ठीक आहे, जो परफेक्टली जमेल तोच पहिल्यांदा घ्यायचा सॉल्व्ह करायला, चुकायचं नाही. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुमच्याकडे आन्सर की येते त्यावेळी काय करायचं आहे तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, अफबाऊ प्रिन्सिपल, जे आन्सर शीट असेल त्याच्या बॅक साईडला कंपल्सरी लिहायचं आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनशी रिलेटेड आपल्याकडे दोन चॅप्टर आहेत, दोन नाही तसं कोऑर्डिनेशन कंपाऊंड सुद्धा त्याच्याशी रिलेटेडच आहे. इनर ट्रान्झिशन आणि इनर ट्रान्झिशन एलिमेंट येतो, group number six sixteen seventeen eighteen सुद्धा त्याच्याशी रिलेटेडच आहे. त्यामुळे अफबाऊ प्रिन्सिपल मोस्ट इम्पॉर्टंट आहे, त्याला विसरायचं नाही, ते परफेक्टली लिहायचं आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनशी रिलेटेड तुम्हाला पॉईंट येणारच आहे. नेक्स्ट वन महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे काय आहे बघा, कुठलाही क्वेश्चन पेपर लिहिताना अजिबात असं करू नका की अटेम्प्ट करू नका क्वेश्चन, असं अजिबात करायचं नाही. सगळे क्वेश्चन्स, ऑल क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे, ऑल क्वेश्चन्स भले चुकीचे असू द्यात, भले तुमचं चुकतंय हे तुम्हालाही माहिती आहे, तरी सुद्धा अगदी व्यवस्थित लिहून काढायला विसरायचं नाही. व्यवस्थित क्वेश्चन लिहायचे आहेत, त्याचे आन्सर व्यवस्थित लिहायचे आहेत, भले चुकले तरी चालतील पण हँडरायटिंग व्यवस्थित लिहायचं आहे, तिथे चुका करायच्या नाहीत. एक्झामिनर तुमच्या हँडरायटिंगकडे बघून ॲटलिस्ट हाफ मार्क्स तर नक्कीच देईल, अशा टाईपचं हँडरायटिंग काढायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं जर तुम्ही पेपर सॉल्व्ह केला तर मी गॅरंटी देऊन सांगते सेवन्टीपैकी ज्याला काही येत नाही असं सुद्धा प्लस फिफ्टी जाईलच, प्लस फिफ्टी जाईलच हे मी लिहून देऊ शकते. इतका पेपर केमिस्ट्रीचा इझी असतो. ठीक आहे, चलता चला मग आता काय करा, तयारीला लागा. आयुपॅक नॉमेनक्लेचर सिस्टीमचे सगळे रूल व्यवस्थित करा, त्याच्यावरच तुमचा पार्ट सेकंड डिपेंड आहे, हे विसरायचं नाही. ठीक आहे, I hope so माझा हा तुम्हाला व्हिडिओ नक्कीच मार्गदर्शक ठरेल. ठीक आहे, best of luck for your chemistry paper. Thank you.